नमस्कार मित्रांनो, दिंडी चालली इकडून आपण बघू शकतो. इकडून दिंडी चालली आहे. कृपया करून आपण ही दिंडीचे व्हिडिओ टाकतो यूट्यूबला. नमस्कार. दिंडी पांडुरंगाची दिंडी चालली आहे. कुठे चालली याचं नाव आपल्याला नाही आता पत्ता माहिती, पण कृपया करून ही पांडुरंगाची दिंडी आहे. कोण गावची असेल याचं बी पत्ता नाही, कारण जवळून चालली ती. तर मित्रांनो, नमस्कार. पूर्ण व्हिडिओ पाहू शकता आपण. पूर्ण व्हिडिओ पहा यूट्यूब चॅनलवर. करता करविता Shyam Sonaawaneमराठी यांच्या स्वागत मध्ये तुम्हाला नम्र विनंती. कृपया करून नम्र विनंती तुम्हाला एवढं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहा. चला. गुरुदत्त माऊलींची पालखी चालली. करता करविता Shyam Sonaawaneना नम्र विनंती, नम्र विनंती. पोलीस येवले.